लातूरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या नद्या, नाले, ओढे अक्षरशः ओसंडून वाहत आहेत. लातूर, नांदेड, उस्मानाबाद या ठिकाणी पावसाचा जोर कमालीचा वाढलाय. या पावसामुळे निलंगा तालुक्यातल्या मसलगा मध्यम प्रकल्प पंच्याण्णव टक्के भरलाय. त्यामुळे नदी क्षेत्रातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान जिल्हा आणि तालुका स्तरावर चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू करण्यात आलाय.
ही माझी जमीन आहे. तेरणा नदीच्या आलेल्या पुरानं या आपण या ठिकाणी आपण पाहू शकता, पूर्ण पाणी माझ्या शेतामध्ये या ठिकाणी घुसलेलं आहे. या ठिकाणी माझं मुगाचं पीक, उडदाचं नुकसान नदीला आलेल्या पुरामुळे माझं झालेलं आहे. प्रशासनास विनंती आहे, सगळ्याच पिकांचे व्यवस्थित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्यात यावी. सोबतच पंतप्रधान पीक योजनेअंतर्गत आम्ही प पिकांचा या ठिकाणी सुरक्षा विमा भरलेला आहे, त्याचीही लवकरात लवकर आम्हाला भरणा करून मिळावी ही विनंती.
अचानक वरून हाय फ्लड आल्यामुळं प्रत्येक बॅरेजचे जवळपास पाच बॅरेजचे गेट ओपन केल्यामुळं एकत्रित पाण्याचा प्रवाह इथं वाढलेला असून तो दोन्हीकडे शेतामध्ये घुसलेला आहे. आणि याच्यावर जे अर्धवट काही एक दोन गेट खाली आहेत ते वर घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एका तासात परिस्थिती सुधारेल.